घरातली लोक त्रास देतात, आपल्याच घरातली लोक सतत आपल्याशी भांडतात, ज्या लोकांना जवळ केलं तीच लोक दूर जातात, आपल्याला परकं करतात. ज्या लोकांसाठी बऱ्याच गोष्टी आपण केलेल्या असतात तीच लोक समाजात आपला अपमान करतात. ज्या लोकांवरती विश्वास ठेवलेला असतो आपण, ज्या लोकांवरती प्रचंड प्रेम करतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. भक्तांनो बघा, आपल्यापैकी 90% लोकांच्या आयुष्यात ह्याच समस्या असतात. आज अमावस्या आहे आणि ही अमावस्या उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्याही आयुष्यात ही समस्या असेल की ताई माझ्या घरातला व्यक्ती मला त्रास देतोय, घरात क्लेश होतात, विनाकारण प्रत्येक गोष्टीत माझं नाव येते, मला टॉर्चर केलं जाते, टार्गेट केलं जाते, समाजात माझा अपमान केला जातोय, माझ्या शेजारी राहणारी व्यक्ती मला त्रास देतीये, माझ्या नात्यातली व्यक्ती मला त्रास देतीये, किंवा माझा हा मित्र आहे जो आता माझा शत्रू झालेला आहे. म्हणजे कुणीही आपल्या नात्यात असेल, कुणीही आपल्या जवळचं असेल, जे लोक सतत तुम्हाला टार्गेट करतात, जे लोक सतत तुम्हाला टॉर्चर करतात, जे लोक विनाकारण सतत तुमच्याशी भांडायला येतात, बघा ह्या सगळ्या गोष्टी किंवा यातील एक जरी गोष्ट तुमच्यासोबत घडत असेल तर आज मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू आज सोमवती अमावस्यापासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर जी कुठली व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती, जी व्यक्ती तुमच्याशी भांडायला येत होती, जी व्यक्ती तुम्हाला सतत टॉर्चर करत होती, तुमचा अपमान करत होती, ती व्यक्ती पूर्णपणे सुधारून जाईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केल्याने तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल, ज्यामुळे समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. आकर्षण क्षमता जी आहे ती वाढायला लागेल. जो जो त्रास देत होता तो तुमच्यापुढे नमतं घेईल, जो तुमचा अपमान करत होता तो तुम्हाला मान देईल, जो तुमचा शत्रू बनला होता तोच तुमचा मित्र बनून जाईल. हा उपाय फक्त आपल्याला अमावस्येला करता येतो आणि आजची अमावस्या खूप महत्त्वाची आहे, कारण आज सोमवती अमावस्या आहे. कधीतरीच क्वचितच हा योग बघायला भेटतो आणि आज तो योग आहे. मग आज दिवसभरात दुपारी 12 वाजेपासून अमावस्या सुरू झालेली आहे, त्यामुळे दिवसभरात रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आता यासाठी तुम्हाला जी सगळ्यात पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे पांढरी रुई, सफेद रंगाची रुई. कुठेही नर्सरीची म्हणजे नर्सरी असेल तिथेही तुम्हाला ही रोपं मिळून जातील. जे लोक खेड्यापाड्यात राहतात त्यांच्या आजूबाजूला कुठेही सफेद रुईच्या झाडाचं रोप असेल, तुम्हाला सफेद रुईच्या एक मुळाचा तुकडा घ्यायचा आहे, छोटासा. पांढरी रुई जी असते तिच्या मुळाचा एक छोटासा तुकडा आज अमावस्येला तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. समजा मूळ आणणं शक्य नसेल तर तुम्ही एक छोटीशी काडी किंवा फांदी जी असते, छोटीशी फांदी जरी तुम्ही तोडली तरीही चालेल. काय करायचं आहे सगळ्यात अगोदर बघा, सगळ्यात अगोदर जिथे तुमच्या घरात शांतता असेल, कुणीही सतत तुम्हाला रोकायला टोकायला बघायला, तुम्ही काय करता हे बघायला येणार नसेल, अशा ठिकाणी तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे. आपल्या समोर हे पांढऱ्या रुईचं मूळ किंवा काडी स्वच्छ पाण्याने धुवून एका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. छोटं काळ्या रंगाचं, काळं नसेल लाल रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल, त्याच्यावरती पांढऱ्या रुईचं हे मूळ ठेवायचं आणि काळा धागा घ्यायचा. बरोबर एक काळा धागा घ्यायचा, खूप लांब लांब नको, खूप छोटा पण नको, मध्यम असा इतका तरी एक काळा रंगाचा धागा घ्यायचा आणि स्वतःचाच, आपले स्वतःचे हे जे केस असतात, तुम्ही एकदा केस विंचरले की कंगव्याला बरेचसे केस सहज निघून येतात. तर आपले थोडेसे केस तुम्ही एक 2-4 केस घेतलं तरीही चालतील. ठीक आहे. आता काय करायचं, जी पांढरी रुई आपण घेतलेली आहे, मूळ किंवा काडी, ती आपल्या समोर पकडायची, उजव्या हाताने पकडायची आणि त्याच्यानंतर आपण जो काळ्या रंगाचा धागा घेतलेला आहे तो धागा त्या काडीला 3 वेळा गुंडाळायचा. फक्त 3 वेळा, 3 वेळा काळा धागा गुंडाळायचा, तिसऱ्या वेळेस घट्ट गाठ मारायची. काळा धागा गुंडाळल्यानंतर आपल्याला आपले केस घ्यायचे, जे केस आपण केसांतून काढलेले आहेत हे केस घ्यायचे आहेत. सुरुवातीला सगळ्यात पहिले आपल्या केसांना 7 वेळा गाठी मारायच्या. तुम्हाला मी करून दाखवते. आता मी सहज असं केल्यानंतरही माझे बरेचसे केस गळतात, त्यामुळे ते सहज हातात येतात. बघा, आपण असं केल्यानंतर हे जे केस आपल्या हातामध्ये आलेले आहेत, तुम्हाला दिसत नसतील पण हे केस माझ्या हातात आलेले आहेत. तर तुम्ही 2-3 जेवढे केस घेतलेले आहेत त्याला 1 2 3 एकाच ठिकाणी मारल्या सगळ्या गाठी तरी चालतील. फक्त तुम्हाला तुमच्या केसांना तुम्हाला 7 वेळा गाठी मारायच्या आहेत. 7ही वेळा गाठी मारत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्ती म्हणजे जो व्यक्ती तुमच्याशी भांडतोय त्याचं भांडण तुम्हाला संपवायचं आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतो त्याचा त्रास तुम्हाला संपवायचा आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. नाव घेत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा, ह्रीम क्लीम श्रीम सुहास वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम स्वाती वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम माधुरी वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम प्रांजली वश वश स्वाहा. जे कुठलं नाव तुम्हाला घ्यायचंय ते नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि 7 वेळा तुम्हाला त्या केसांना गाठ मारायची आहे. 7 गाठी मारलेले स्वतःचे केस, 7 गाठी मारलेले मांत्रिक केलेले हे स्वतःचे केस आता त्या पांढऱ्या रुईच्या मुळाला किंवा जी काडी आहे तिला तुम्हाला बांधायचे. तुम्ही एक गाठ मारा त्या काडीला किंवा तुम्ही एकदा दोनदा गुंडाळून तुम्ही गाठ मारा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं. फक्त 7 गाठी मारलेले स्वतःचे केस तुम्हाला पांढऱ्या रुईच्या मुळाला किंवा काडीला व्यवस्थित बांधायचे आहे.
आता त्या कापडामध्ये ही काडी ठेवून तुम्हाला त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीचा पूर्ण चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. जो व्यक्ती त्रास देतोय, भांडतोय, जो व्यक्ती तुमच्यासोबत क्लेश कलह करतोय, त्या व्यक्तीचा पूर्ण चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे. आणि तुम्हाला असं एक चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं करायचं आहे की ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे, ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जात आहे, ती व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करत आहे, ती व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत आहे. असं एक डोळ्यासमोर 2 मिनटं चित्र उभं करायचं आहे. पूर्ण एक पॉझिटिव्ह वातावरण तिथे क्रिएट करायचं आहे आणि तिथून त्या क्षणापासून ही पोटली काळ्या रंगाच्या कापडात ठेवलेली ही पांढऱ्या रुईची जी काठी किंवा मुळी आहे, ही तुम्हाला जी म्हणजे तुम्ही जी ही तयार केलेली पोटली आहे, काळी पोटली, ही तुम्हाला आज अमावस्येपासून कमीत कमी 41 दिवस तरी तुमच्यासोबत ठेवायची. किती? 41. 41वा जो दिवस असेल त्या 41व्या दिवशी काय करा, <clears throat> संध्याकाळी सूर्यास्तानंतर संध्याकाळी जेव्हा अंधार पडेल त्या अंधारामध्ये काय करायचं, ही पोटली आपल्याजवळ आपण जिथे कुठे ठेवलेली आहे, खिशात, पर्समध्ये, पॉकेटमध्ये, कपाटात जिथे कुठे ठेवलेली आहे तिथून काढायची आहे आणि 41व्या दिवशी घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर जिथे मोकळी जागा असेल अशा ठिकाणी तुम्हाला हे कापड सोडायचं आहे. सोडल्यानंतर पांढऱ्या रुईची जी मुळी किंवा पांढऱ्या रुईची जी काठी आहे ती एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. त्याला बांधलेले केस किंवा त्याच्यासोबत असणारा जो काळा धागा आहे तो देखील तुम्हाला बाहेर टाकून द्यायचा आहे. त्या काडी सगटच ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे आणि ते जे कापड आपण घेतलेलं आहे हे कापड देखील तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर वापरायचं असेल दुसऱ्या कुठल्या उपायासाठी तर तुम्ही ते घरी आणू शकता. वापरायचं नसेल तुम्हाला, तुमच्याकडे भरपूर काळ्या रंगाचे वस्त्र असेल तर मग अशा वेळेस हे जे कापड आहे ते देखील तुम्ही बाहेरच टाकून देऊ शकता. 41 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल, जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नव्हती ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलत येईल. जी व्यक्ती सतत तुम्हाला टॉर्चर करत होती ती व्यक्ती स्वतः तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल. जे लोक तुम्हाला सतत त्रास देत होते, टार्गेट करत होते, तेच लोक तुमच्या मागे पुढे फिरतील. बघा, सांगितलेला उपाय हा मांत्रिक शास्त्रातील आहे, जो वशीकरणासाठी आणि शत्रुत्व दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.